आम्ही सर्व अरेंजमेंट ही केली आणि आज आपण मिटिंग या ठिकाणी लावलेली आहे. त्यामध्ये बरेच विषय आहेत की आपण पाहत असणार की मोदी साहेबांच्या NDA सरकारमध्ये तिसऱ्यांदा एक दलित नेता ज्यांची पुऱ्या देशामध्ये ओळख आहे आणि खरोखर बाबासाहेबांची जे खरोखर मुवमेंट पुऱ्या देशामध्ये नेता असेल ते एकच मेव असे आहे रामदासजी आठवले साहेब. आणि त्यांना मोदी साहेबांनी पुन्हा तिसऱ्यांदा या देशामध्ये आपल्यासारख्या लोकांची, तळागाळातल्या लोकांची सेवा करण्यासाठी सामाजिक न्याय मंत्रालय दिलं. त्यांचं जळगावमध्ये ना भूतो ना भविष्य कसं राहील स्वागत समारंभ यासाठी आज हा विचार विनिमय या ठिकाणी हाही करण्यात येणार आहे. काही पक्षामध्ये जे एक मरगळ आलेली आहे ते झटकून एक जोमाने कामासाठी यामध्ये हाही विषय आहे. गाव तिथे शाखा इतर लोकांना पक्षामध्ये घेऊन त्यांना चांगले पद देऊन पक्ष कसा बळकट होईल, कसा वाढेल हे सुद्धा यामध्ये विषय आहेत. नवीन पदं देणे आहे, काही नवीन आघाड्या, काही युथ या ठिकाणी द्यायचे, असे विविध चर्चेच्या अनुषंगाने आपली आजची 1 वाजेची मिटिंग हे संध्याकाळपर्यंत या ठिकाणी चालणार आहे.
आमचे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय रामदासजी आठवले साहेब हे तिसऱ्यांदा केंद्रामध्ये निवडून आले आणि मंत्रिपदी त्यांची निवड झालेली आहे. आणि नरेंद्र मोदी साहेब, भाजपा आणि मित्रपक्षांनी त्यांना या ठिकाणी मंत्रिपदावर नेमलेलं आहे. त्याचप्रमाणे तर रिपब्लिकन पक्षाचा जो कार्यकर्ता आहे, आता पूर्ण जिल्ह्याभरामध्ये आमचंही पूर्ण टीमवर्क टाईप काम चालतं. पूर्ण 15 तालुक्याचे तालुका अध्यक्ष, सगळे जिल्हा कार्यकारिणी इथं उपस्थित आहे. अतिशय सगळ्यांना आनंद झालेला आहे. तर या ठिकाणी येणाऱ्या काही काळामध्ये लवकरात लवकर जिल्ह्यातून मोठं नियोजन करून एक भव्य आणि दिव्य असा त्यांचा सत्कार आणि त्याचप्रमाणे आपल्या जिल्ह्यामध्ये सन्माननीय श्रीमती रक्षाताई खडसे यासुद्धा मंत्री झालेले आहेत, त्यांचंही असं फार आणि स्मिताताई असं मोठं भव्य आणि दिव्य स्वरूपात एक मोठं आयोजन या ठिकाणी कार्यक्रमाचं करण्याचं या ठिकाणी ठरवण्यात येईल. त्याचप्रमाणे संघटनात्मकसुद्धा विचार या पक्षा पार्टीमध्ये आजच्या बैठकीमध्ये होईल की हा पक्ष आमचा गतिमान कसा होईल, वाढेल कसं, इतर आणखीन घटकांना कसं सामावून यामध्ये घेता येतील, विविध सेल आघाड्या काढायच्या आहेत, गाव तिथे शाखा काढायची आहेत आणि खऱ्या अर्थाने मग रामदासजी आठवले साहेब जे नेतृत्व करतायत त्या नेतृत्वाला पुढे नेऊन खऱ्या अर्थाने शाहू फुले आंबेडकर आणि इतर हे विचार पुढे कसे न्यायचे असतील तर ह्या सगळ्या गोष्टीची एक चर्चा उहापोह यामध्ये होईल आणि पक्ष संघटनेच्या दृष्टिकोनातून एक नवीन उभारी या ठिकाणी जे घेते दिसते, लोक उत्साह कार्यक्रमामध्ये दिसतो आहे, तर तो संबंध त्याला गती देण्याचं काम सुद्धा या ठिकाणी होईल. वेगवेगळ्या प्रकारची एक नियोजन या ठिकाणून आम्ही ठरवणार आहोत.
सर, होणार आहे किंवा लागणार आहे, त्या संदर्भामध्ये काही मोर्चे बांधणी होणार आहे का पक्षात?
हां, त्या संदर्भामध्ये आता कसं आहे की निवडणुका तर येतील जातातच असतात. आम्हाला संघटनात्मक आमची बांधणी महत्त्वाची आहे. त्या दृष्टिकोनातून आम्ही आज हा विचार इथं करतो आहे आणि अनायासेच पुढे जे ठरेल त्याप्रमाणे युतीच्या माध्यमातून आता महायुतीमध्ये आम्ही आहोतच, साहेबांच्या नेतृत्वाखाली आहोतच, त्या पद्धतीने कामाला लागू.
जळगाव जिल्ह्याच्या आजच्या या बैठकीमध्ये विविध विषयावरती पक्षाचं संघटन आणि मोर्चे बांधणी, गाव तिथं शाखा, प्रत्येक तालुक्यामध्ये पक्षाचा जनाधार वाढवण्यासाठी प्रत्येक जाती धर्माला रिपब्लिकन पक्ष आठवले गटामध्ये या सामावून घेण्यासाठी या बैठकीचं नियोजन करण्यात आलेलं आहे. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये रिपब्लिकन पक्षाला महायुतीच्या माध्यमातून जास्तीत जास्त जागा मिळाव्या आणि या मागणीसाठी देखील आम्ही या ठिकाणी जिल्ह्यातून ठराव करणार आहोत. आणि पक्ष बांधणीसाठी भारतीय जनता पार्टी असेल, मित्र पक्ष असेल, महायुतीच्या माध्यमातून जो आमचा उमेदवार असेल त्या उमेदवाराच्या पाठीमागं रिपब्लिकन पक्ष आठवले गटाच्या माध्यमातून आम्ही खंबीरपणे उभं राहणार आहोत. आणि जास्तीत जास्त रिपब्लिकन पक्षाचे उमेदवार या महाराष्ट्रामध्ये दिल्यास महायुतीने देखील आम्हाला निवडून देण्यात तेवढ्या ताकदीने प्रयत्न करावं, या बैठकीत देखील आम्ही ही मागणी करणार आहोत.
बोल रहे.
आज या मिटिंगचं महत्त्व असं आहे, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले साहेबाच्या तीनदा मंत्रिपद मिळाल्यामुळे, कारण आठवले साहेबांनी पूर्ण भारत देशामध्ये मोदीजीच्या खांद्याला खांदा लावून काम केलेलं आहे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आम्ही प्रत्येक कार्यकर्त्यांनी दोन उमेदवारासाठी एवढी मेहनत घेतली, ते दोघे उमेदवार आज निवडून आले.
हॅलो, पत्रकार भवन तहसील कचेरीच्या बाजूला,
त्याच्यामध्ये एक लक्षात खडसे आहेत, त्यांना आज केंद्रीय मंत्र्यामध्ये स्थान मिळालेलं आहे.
वरती वर.
आणि आठवले साहेबांनी सांगितलं होतं, आम्ही जागा मागितल्या होतं दोन, त्यांनी आम्हाला दिल्या नाही. पण आता येणाऱ्या निवडणुकामध्ये आमची एक मागणी की आठवले साहेबांच्या रिपब्लिकन पक्षाला काहीतरी जागा सोडल्या पाहिजे आणि ते आम्ही मिळवून 100% मिळवू आणि त्याचं प्रत्येक घटकाला त्याचा लाभ मिळाला पाहिजे. शोषित, पीडित, दलित, आदिवासी असे उमेदवार आम्ही तिथं देऊ. साहेबाच्या आशीर्वादामुळे आम्हाला कुठेतरी 2, 4, 5 जागा मिळाला त्या आम्ही ते घेऊ आणि ते कामाला लागू.
जिल्हा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने या ठिकाणी मिटिंग घेण्यात येत आहे. या ठिकाणी मिटिंग घेण्याचं कारण एवढंच की या ठिकाणी येणाऱ्या विधानसभेला आम्ही भुसावळ जो मतदारसंघ आहे राखीव, ते रिपब्लिकन पक्षासाठी आम्ही मागणी करणार आहोत. आणि जर रिपब्लिकन पक्षाला ती जागा नाही सोडली तर या ठिकाणी आम्ही आठवले साहेबांना गळ घालू की या जिल्ह्याच्या वतीने एक ठराव मंजूर करून घेणार आहोत आणि या ठिकाणी रमेशजी मकासरे यांना MLC देण्यात यावी अशी पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी, कारण त्या माणसाच्या या ठिकाणी 30-40 वर्ष, 40 एक वर्ष त्या माणसाने या चळवळीत पक्षात घालवलेले आहेत. म्हणून या ठिकाणी आम्ही पक्षाच्या वतीने सर्व जिल्ह्याच्या वतीने एक ठराव मंजूर केलेला आहे आम्ही की या ठिकाणी MLC आम्हाला भेटली पाहिजे रमेश मकासरे यांच्या रूपाने.